Hello guys, welcome back to my new video. आणि तुमचे सर्वांचे सर्वात आधी मनापासून आभार की तुम्ही हा व्हिडिओ बघण्यासाठी इथपर्यंत आला आहात. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत प्रत्येक स्त्रीला माहिती असावेत असे पाच महत्त्वाचे मुद्दे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर ह्या व्हिडिओमधला एक जरी पॉईंट आवडला, एक जरी मुद्दा असा वाटला की तुम्ही एखाद्या स्त्रीला पाठवू शकता आणि त्यांना त्यांना तिचा तिला खूप सारा उपयोग होईल, तर प्लीज तो शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचे पाच मुद्दे बघणार आहोत. त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि पहिला मुद्दा म्हणजे तुमची शांतता. हो, तुमची शांतता हीच तुमची खरी शक्ती आहे. मी अशा बहुतेक स्त्रियांना बघितलंय जी माझ्या आजूबाजू पण असतात आणि माझ्या शेजारी पाजारी पण, की त्यांना फक्त त्यांची स्वतःची कामं जर दिवसभराची झाली, एक अकरा बारा वाजेपर्यंत त्यांची कामं झाली ना, ते काय करतात, छोटासा ग्रुप बनवतात आणि तिथं जाऊन येणार एकमेकांविषयी चर्चा करत बसतात. बिना कामांधामाची फालतू चर्चा, त्या गोष्टीला काहीच अर्थ नसतो, काहीच त्या गोष्टीचं महत्त्व नसतं, पण उगाचच चर्चा करत बसतात. आणि तो जो त्यांच्या आयुष्यातला म्हणजे एकदम महत्त्वाचा एक दोन तासांचा वेळ असतो, जो तो स्वतःच्या चांगल्या भवितव्यासाठी वापर करण्यासाठी उपयोग करू शकतात, त्या तो वेळ तो तिथं जाऊन वाया घालवतात. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्हाला जर तिथं काही थोडंफार शिकण्याला भेटत असेल तर तुम्ही जाऊ शकता. त्या बायांच्या चर्चा काय असतात माहिती का, की हिच्या घरी काय झालं, हिचा नवरा काय म्हटला तिला, तिची सासू काय म्हटली तिला, तिची बायको काय त्याची बायको तिला काय म्हटली, याचं काय झालं, हिचा मुलगा काय करतो, तिचा मुलगा काय करतो, तिचा मुलगा कोणासोबत गेला, एवढ्याच गोष्टी त्यांना मॅटर करतात. तिथं ह्याच गोष्टी फालतू गोष्टींवरती चर्चा होत असतात. कोणतीही गोष्ट अशी नसती एखादी सुद्धा का ती तिच्यातून त्यांना काहीतरी शिकण्यासाठी भेटले आणि त्या घरात येऊन त्याचा काहीतरी वापर करतायत, अशी कोणतीच गोष्ट नसती. म्हणून शांतता बाळगा आणि हा सगळा वेळ असा फालतू घालवण्यापेक्षा या सगळ्या वेळाचा तुम्ही सदुपयोग करा. हा सगळा वेळ तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टींमध्ये घालवू शकता. सांगण्याचा मुद्दा एवढाच की फक्त तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टींवरती तुमचा टाइम वेळ घालवा. पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका, गाणे ऐका, अशा चांगल्या चांगल्या गोष्टींवरती तुमचा वेळ घालवा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं शरीरच तुमचं घर आहे. हो, तुमचं शरीरच तुमचं घर आहे. जर तुम्ही तुमच्या शरीराला महत्त्व दिलं नाही तर तुम्ही इतर कशालाही महत्त्व देऊ शकणार नाही. तुम्ही जर तुमचं शरीर सांभाळू शकला नाही तर तुम्ही तुमचं घरही सांभाळू शकणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या शरीराला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. तुमच्या शरीराबद्दल तुम्ही जर पॉझिटिव्हिटी घेतली नाही ना, तुम्ही तुमच्या शरीराबद्दल जर पॉझिटिव्ह झाला नाही ना, तर इतर कोणत्याही गोष्टी तुम्हाला पॉझिटिव्ह वाटणार नाही, सगळ्या निगेटिव्हच वाटेल. तुम्ही जर तुमच्या शरीराची योग्य काळजी घेतली नाही ना, तुम्ही तुमच्या घरातल्यांची कुणाचीच योग्य काळजी घेऊ शकत नाही. तुम्ही तुमचं शरीर जर सांभाळलं नाही ना तर तुम्ही काहीच सांभाळू शकत नाही. बहुतेक स्त्रियांचं असं असतं की मी जाड आहे, मी बारीक आहे, मी उंच आहे, मी लहान आहे, किंवा माझी स्किन अशीच आहे, किंवा माझे हे हेच प्रॉब्लेम आहे, माझे ते तेच प्रॉब्लेम आहे. ह्या साऱ्या गोष्टी विसरून जा. कोणीच परफेक्ट नसतं.
सगळ्यांना ज्याच्या त्याच्या शरीराबद्दल पॉझिटिव्ह वाटणं खूप महत्त्वाचं आहे आजकालच्या जगामध्ये. प्रत्येक स्त्री, प्रत्येक व्यक्ती ही युनिकच असते. प्रत्येक गोष्ट ही वेगळ्या पद्धतीने, वेगळे गुण असतात तिच्यामध्ये, वेगळे अवगुण असतात. त्याच्यामुळे स्वतःला पॉझिटिव्हली घ्या, स्वतःच्या शरीराकडे पॉझिटिव्हली बघा. कोण काय म्हणते, कोण काय करते याच्याकडे लक्ष देऊ नका. हे सारं गोष्टी काहीच मॅटर करत नाही. तुम्हाला आतून स्ट्रॉंग वाटलं पाहिजे. तुम्हाला बाहेरून जग काय म्हणतंय, तू जाडे बारीक आहे, या गोष्टींनी काहीच फरक पडला नाही पाहिजे. प्रत्येक स्त्री युनिक आहे, तुम्ही सुंदर आहात, ह्याच्यावरती तुमचा स्वतःचा विश्वास बसला तरच दुसऱ्यांचा विश्वास बसेल. तुम्ही जर स्वतःला म्हणत राहिला ना कायम कायम की नाही माझं असंच आहे, माझं हेच प्रॉब्लेम, माझे तेच प्रॉब्लेम आहे, तर जगालाही तेच प्रॉब्लेम दिसून येतील तुमच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही युनिक आहात, तुम्ही सुंदर आहात, एवढंच महत्त्वाचं आहे. तुमचं शरीर खूप महत्त्वाचं आहे. बाहेरून लोक कसे बघतायत तुमच्याकडं ते महत्त्वाचं नाहीये, ते मॅटरच करत नाही आपल्यासाठी. मॅटर काय करतं की तुम्ही किती स्ट्रॉंग आहात, तुम्ही किती फिट आहात, तुम्ही शरीराने किती हेल्दी आहात, व्यवस्थित आहात आणि मेंटली किती स्ट्रॉंग आहात, हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या शरीराला महत्त्व द्या, ना की तुम्ही जाड आहे, बारीक आहात, उंच आहात, बारीक लहान आहात, याला काहीच महत्त्व नाही. मग तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाही म्हणायला शिका. नाही म्हणणं हा तुमचा हक्क आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आजकाल असं जग आलंय ना, इथं प्रत्येक जण स्वतःचा स्वार्थ बघतो. प्रत्येक जण आपलं आपलं काम दुसऱ्याच्या अंगावरती कसं ढकलता येईल आणि दुसऱ्याकडून कसं करून घेता येईल याचाच विचार करत असतो. बहुतेक स्त्रिया अशा मी बघितलेल्या आहे, घरात खूप साऱ्या कामांचा लोड असताना एखादा म्हटलं ना की तू हे करून घे, तरी त्या म्हणतात आता मी कसं नाही म्हणू यांना, किंवा आता मी कसं नाही म्हणणार आहे, ही तर माझी जवळची व्यक्ती आहे, मी त्यांना नाही म्हणू शकणार नाही. तर ते काम तुम्ही लोड घेऊन ते करत राहतात आणि करत राहतात, करत राहतात, करत राहतात आणि तुमची चिडचिड होते, तुम्हाला राग येतो, तुम्हाला आळस येतो, पण तुम्ही तो स्वतः सहन करतात, पण त्या गोष्टींच्या विरोधात कधी जात नाही. त्याच्यामुळेच तुम्ही नाही म्हणायला शिका. तुम्ही जर नाही म्हणायला शिकले नाही तर तुम्हाला लोक गृहीत धरतील. तुम लोकांना असं वाटेल, हा आपलं काम नाही झालं, ठीक आहे, हिच्याकडे द्या किंवा याच्याकडे द्या, हे करूनच टाकेल, हे कधी आपल्याला नाही म्हणणार नाही. लोक गृहीत धरायला लागतात आणि लोकांना आपली काहीच किंमत राहत नाही. स्वतःची किंमत जर तुम्हाला वाढवायची आहे ना, तर तुम्हाला नाही म्हणायला सर्वात आधी शिकलं पाहिजे. बाकी सगळं राहू द्या बाजूला आणि नाही म्हणायला शिका. ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही, ज्या गोष्टींचा आपल्या शेड्यूलमध्ये टाइम बसत नाहीये, ती गोष्ट आपण नाही करायची, नाही म्हणून टाकायची. सरळ नाही म्हणलं तर गोष्टी तिथल्या तिथं सोप्या होतात. पुढचाही माणूस आपल्यावर डिपेंडिंग राहत नाही आणि आपल्यालाही आपल्या कामाला वेळ द्यायला पूर्ण वेळ भेटतो.
त्यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण लहानपणापासून बघत आलेलो आहे, आपल्या आई आजींसारख्या ज्या स्त्रिया असतात त्या लहानपणापासून प्रत्येक जे पडेल ते काम करत आलेले आहेत. नाही म्हणायचं नाही, जे पण आपल्यावरती काम पडेल ते करत राहायचं. त्यामुळं काय झालेलं आहे, त्यांचे स्वप्न जे असतात, त्यांच्या इच्छा, त्यांच्या आकांक्षा सगळ्या अपूर्ण राहिल्यात. त्यांचे कोणतेच स्वप्न पूर्ण झाले नाही, त्यांच्या कोणत्याच इच्छा पूर्ण झाल्या नाहीत. फक्त कुटुंबासाठी लढायचं, याच्यात कोणती अभिमानाची गोष्ट नाहीये. प्रत्येक गोष्ट त्यांनी स्वतःच्या कुटुंबाला पुढे ठेवून केली. काय झालं आतापर्यंत? मला तर नाही वाटत. प्रत्येक स्त्रीने न झेपलेले, न पटलेले, न मान्य असलेले कामं करत राहिल्या, नाही न म्हणता, कधीच नाही म्हटल्या नाही. आणि त्याचं फळ म्हणजे काय, कुणी किंमत देत नाही, कुणीच किंमत देत नाही. कुणी म्हणत नाही की हा तू आमच्यासाठी एवढं केलं, आमच्यासाठी हे केलं, आमच्यासाठी ते केलं. कोणीच म्हणायला येत नाही. तुम्ही एक दिवस नाही केलं तर वरून ते तुमच्यासाठी तुमच्यावरती चिडचिड करतात. त्याच्यामुळं नाही म्हणायला शिका, त्याच्यामुळं तुमची किंमत टिकून राहील. आणि हो, चौथा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, स्वतःसाठी जगण्यासाठी इतरांच्या परवानगीची वाट बघू नका, की लोकांच्या परवानगीचा विचार करायचा नाही. बहुतेक वेळेस मी अशा पण स्त्रिया बघितल्यात ज्यांना एकच काम असतं, फक्त इकडं तिकडं लक्ष ठेवायचं, ह्याच्या घरी त्याच्या घरी लक्ष ठेवायचं, कोणी काय घातलंय, कोणी हातात बांगड्या घातल्या की नाही, हा ही रोज गाऊनच घालून हिंडते, ही रोज ड्रेसच घालते, हा हिला तर काय काम नसतं, ही रोज साडी वगैरे घालते, मस्तपैकी आवरते आणि इकडं तिकडं मटक मटक करत राहते. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार सोडून द्या. तुम्हाला ज्यात कम्फर्टेबल वाटतं, तुम्हाला जशा प्रकारचे कपडे घालायला आवडतात तशा प्रकारचे कपडे घाला. कुणी काय म्हणतंय, लोक काय म्हणतात, कोणाला काय वाटेल याचा विचार करू नका. याचा जर विचार करत बसला ना, तुम्ही स्वतःसाठी जगूच शकणार नाही. कारण तुम्हाला माहिती आहे तुमची कंडिशन कशी आहे, तुम्हाला काय कम्फर्टेबल राहतं. प्रत्येक स्त्रीचं आयुष्य हे वेगळं असतं. तिला कोणत्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहे, कोणते कपडे तिला स्टाईलसाठी घालायचे, कोणते कपडे तिला नाही घालायचे, तिची इच्छा नाहीये, तिला साडी घाल, काही काही स्त्रियांना साडीच घालायची असती, ठीक आहे ना, त्यांची इच्छा आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की दुसऱ्यांनी ठरवून दिलेल्या निर्देशांवर चालायचं सोडून द्या. स्वतःला जसं कम्फर्टेबल वाटेल, स्वतःला जे गोष्टी कराव्याशा वाटेल त्या करायच्या, दुसऱ्यांची परवानगीची गरज घ्यायची नाही. मी बहुतेक स्त्रियांना असं बघितलंय की ज्यांच्याकडं थोडेफार सुद्धा पैसे नसतात आणि ज्या गोष्टी आपल्याला स्वतःला आवडतात त्या गोष्टींसाठी त्या खर्च करायला तयारच नसतात. त्यांना असं वाटतं, अरे आपण हा जर खर्च केला तर आपल्या घरच्यांचे प्रॉब्लेम होतील किंवा असं तसं. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की इंडिपेंडंट बना, आत्मनिर्भर बना. कारण तुम्हाला सांगू का, आजकालचं जग असं आहे ना की इथं सुंदर असण्यापेक्षा आत्मनिर्भर असणं खूप गरजेचं आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मनिर्भर असणं आहे. कारण कसं आहे माहिती का, जोपर्यंत आपण आत्मनिर्भर होणार नाही तोपर्यंत आपण स्वतःला टाइम देऊ शकणार नाही, स्वतःच्या गरजा भागवू शकणार नाही, स्वतःला जे आवडेल, ज्या गोष्टीत आपल्याला इंटरेस्ट आहे अशा गोष्टी आपण करू शकणार नाही. आता बहुतेक स्त्रिया अशा म्हणतील की आमचे छोटे छोटे मुलं आहेत, आम्हाला या सगळ्या गोष्टींमधून वेळ काढता येत नाही, किंवा आम्ही आता कसं करणार आहेत, आत्मनिर्भर कसं होणार आहेत. तर माझं एक एवढंच म्हणणं आहे की छोटे छोटे जर तुमचे मुलं आहेत ना, तुम्ही आता सध्या फक्त त्यांना वेळ द्या, त्यांना तुम्ही घडवा, त्यांना तुम्ही इंडिपेंडंट करा, थोडंसं तुम्ही त्यांना मोठं होऊ द्या, थोडासा गॅप जाऊ द्या आणि त्यानंतर तुमच्या तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात करा. आणि त्याच्याशीच रिलेटेड माझा पुढचा मुद्दा आहे की तुमचे स्वप्न, तुमचे करिअर तुम्ही कोणत्याही वयात सुरू करू शकता. म्हणजे आपल्या भारतात एवढे उदाहरणं आहेत त्याचे. सर्वात पहिलं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे सुधा मूर्ती. ह्या सुधा मूर्ती ह्या माझ्या प्रचंड आवडत्या लेखिका आहे आणि समाजसेविका पण आहेत त्या. आणि त्यांनी त्यांच्या चाळीस वर्षाच्या नंतर, म्हणजे त्यांच्या वयाच्या चाळीशी नंतर त्यांनी स्वतःच्या करिअरला सुरुवात केली होती आणि त्यांच्या चाळीशी नंतरच त्यांना खरं सक्सेस भेटलं त्यांच्या सामाजिक कार्यात आणि त्यांच्या लेखनात. आणि दुसरं उदाहरण द्यायचं म्हणजे फाल्गुनी नायर. ह्या नायका ह्या प्रोडक्ट ज्या आहेत, नायका प्रॉडक्ट सगळ्यांनाच माहिती असेल, त्याच्या त्या संस्थापक आहेत आणि एक सक्सेसफुल बिझनेस वुमन आहेत त्या आणि भारतातील सर्वात यशस्वी महिला आहेत त्या. त्यांनी त्यांच्या वयाच्या पन्नासाव्या वर्षी या नायका या प्रॉडक्टची सुरुवात केली होती. त्यातही पुढे जाऊन जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर मेरी कॉम. मेरी कॉम पाच वेळा विश्वविजेत्या होत्या बॉक्सिंगमध्ये. त्यांनी त्यांची तीन मुलं जन्माला घातल्यानंतर, तीन मुलं झाल्यानंतर त्यांच्या बॉक्सिंगच्या ज्या करिअर आहे त्याला सुरुवात केली. याचा अर्थ असाच आहे की तुम्ही किती गॅप घ्या आणि तुमचे लहान लहान मुलं असतील, तुम्ही त्यांना वेळ द्या, त्यानंतर तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात करू शकता. अजून एक उदाहरण म्हणजे आता तुम्ही म्हणतात हे सगळे वय जास्त होते म्हणून त्यांनी सुरुवात केली. भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांनी यांच्या वयाच्या एकोणीसव्या वर्षापासूनच स्वप्न बघायला सुरुवात केली होती आणि एकोणीसाव्या वर्षापासूनच त्या डॉक्टरकीच्या अभ्यासाला सुरुवात केली होती त्यांनी. त्या काळात तर इतकं मुलींच्या शिक्षणावरती बंदी होती, इतका विरोध होता मुलींच्या शिक्षणाला, तरी पण त्यांनी त्यांचे डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण केलं. समाजाच्या विरोधात जाऊन त्यांचं डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण केलं आणि भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर बनल्या. सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की तुम्ही आजच्या युगातल्या स्त्रिया आहात. आजच्या युगातल्या स्त्रियांना सुंदर दिसण्याची नाही तर आत्मनिर्भर होण्याची गरज आहे. आणि तुम्ही जर आतापर्यंत हा व्हिडिओ बघितलाय याचाच अर्थ तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय की आपणही थोडासा स्वतःला टाइम दिला पाहिजे किंवा स्वतःच्या करिअरवरती फोकस केला पाहिजे. त्याच्यासाठी मी एक ॲडिशनल सहावा पॉईंट तुमच्यासाठी घेऊन येत आहे. सहावा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुणाकडूनच अपेक्षा ठेवू नका. हो, कुणाकडूनच अपेक्षा ठेवू नका.
स्पेशली आपल्या स्त्रियांना अशी सवय असते की कुणीतरी आपलं कौतुक करावं, कुणीतरी आपले लाड करावेत, कुणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं, कुणीतरी आपल्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करावं, किंवा कुणीतरी कमीत कमी आपण जे काम केलंय त्या कामासाठी आपली प्रशंसा करावी, कौतुक करावं, ह्या अपेक्षा असतात. किंवा आपण जर एखाद्यासाठी केलं काही गोष्ट तर त्यांनी ती आपल्यासाठी रिटर्न करावी, ह्या गोष्टी आपल्यासाठी खूप मॅटर करत असतात. एक ठराविक वेळासाठी बरं का, एक मॅच्युरिटी आल्यानंतर ह्या गोष्टी काहीच मॅटर करत नाही. त्याच्यामुळेच कुणाकडूनच अपेक्षा करू नका. मी बहुतेक वेळेस असं पण बघितलेलं आहे की बहुतेक स्त्रियांचं असं असतं की मी हिच्या बड्डेला स्टेटस ठेवलं होतं, हिच्या बड्डेचा हॅपी बर्थडे म्हणून, तिने माझ्या बड्डेला स्टेटसच ठेवलं नाही, आणि तो विचार करून करूनच ती तिचा बड्डेचा पूर्ण चांगला दिवसच वाया घालवते. म्हणजे इथपर्यंत मुली जाऊ शकत्या, इथपर्यंत स्त्रिया जाऊ शकत्या. कशासाठी? आपण दुसऱ्यांवरून आपला दिवस कसा घालवायचा हे का ठरवायचं? अपेक्षाच ठेवायच्या नाही ना. कोणाकडून जर अपेक्षाच आपण जर ठेवली नाही ना तर आपलं जगणं इतकं सोपं होतं, इतकं छान होतं. मागील काही वर्षांमध्ये मी या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या आयुष्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतल्यात आणि त्याचा मला इतका छान फायदा झालेला आहे. मला माहिती आहे काही काही गोष्टी चुकीच्या पण असू शकतात. जर माझ्या काही गोष्टी तुम्हाला पटल्या नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पण माझं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, सगळ्या गोष्टींमुळे माझं जे जीवन आहे ते एकदम सोपं झालेलं आहे. मला खूप मदत झाली या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात इन्व्हॉल्व करून, आणि हे छोटे छोटे अनुभव होते आणि तेच मला तुम्हाला सांगायचे होते. आतासाठी इतकंच. आणि जर तुम्हाला यामध्ये काहीतरी थोड्याफार चुका वाटल्या असतील किंवा काहीतरी बदल करायचे असेल किंवा काहीतरी माझ्या गोष्टी पटल्या नसेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये शेअर करा माझ्याशी. एक कळकळीची विनंती आहे की प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत पाठवा आणि जेणेकरून त्यांना एक छोटीशी जरी हेल्प झाली ना हा व्हिडिओ बघून, तरी पण माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचा जो उद्देश आहे ना तो साध्य होईल. आणि हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्यासाठी खूप खूप thank you. आणि प्रत्येक स्त्री सुंदर आहे, तुम्ही सुंदर आहात, जशा आहात तशा आहात, पण फक्त तुम्ही स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढा, स्वतःसाठी जगा आणि आपलं आयुष्य कसं सुखकर होईल याचा विचार तुम्ही इथून पुढे नक्की करा. Thank you so much for watching this video. Thank you so much.